जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हो, ते मला सुद्धा माहिती झालेलं आहे. आणि त्या माऊलीची काय चूक आहे? 21 ऑक्टोबर 2023ला महादेव मुंडेंचा हत्या झालेली आहे. अद्यापही ते आरोपी त्या ठिकाणी सापडत नाहीत. म्हणून म्हणजे आता विष पिऊन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली आहे, तर निश्चितपणे ते त्यांचं गाऱ्हाणं जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या पुढं मांडते आणि ते मांडल्याच्या नंतर त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
अण्णा, रोहित पवार देखील काल मस्साजोगला जाऊन आले. ते देखील म्हणतात आहेत की आकाचे संपूर्ण जी काही टोळी आहे ती आता देखील सक्रिय आहे. आका जेलमधनं सगळं आपला कारभार हाकतो असं ते म्हणतात आहेत. तुम्ही देखील वारंवार सांगतात आहेत की मोबाईल सापडले आहेत, त्यांना फॅसिलिटी मिळतात आहेत आतमध्ये.
हे याच्यावरती मी यापूर्वी बऱ्याच वेळा बोललेलो आहे, त्यामुळं आता बोलायचं नाही. परंतु जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. आणि विनंती एकच राहील, मी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे की तो जो छोटा फोन जे आका वापरत होते, त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल. महादेव मुंडेंचं हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण सुरुवातीला मी स्वतःच त्या ठिकाणी काढलेलं आहे. तत्पूर्वी कोणी या प्रकरणावरती बोलत नव्हतं, सर्वात अगोदर मी बोललेलो आहे.